महाराष्ट्रात शेतकऱ्यांवरती जी जी काही संकटं आली किंवा शेतकरी का धजावत नव्हता शेती करण्यासाठी, काय अडचणी होत्या, विशेषतः कोकणात, घाटमाथ्यावरती ठीक आहे पण कोकणातसुद्धा काय अडचणी होत्या, या सर्वांचा अभ्यास या आपल्या वसंतराव नाईक यांच्या विचाराने आणि मग त्यांच्या विचाराने मग या कृषी विद्यापीठाची जी स्थापना झाली ती त्या त्या विभागानुसार, म्हणजे अकोला, परभणी, राहुरी आणि कोकण कृषी विद्यापीठ. अर्थात त्यांच्याबरोबर मला वाटतं भावे सर, बाळासाहेब सावंत हे सुद्धा त्यावेळेचे कृषी मंत्री होते, ज्यांनी हा पुढाकार घेऊन, कारण त्यावेळेला हे कोकण कृषी विद्यापीठ जे होतं हे राहुरीच्या अधिपत्याखाली चाललेलं होतं आणि ज्यावेळेला बाळासाहेब सावंत कृषी मंत्री असताना त्यांनी मग इथल्या शेतकऱ्यांची जेव्हा ही सगळी व्यथा बघितली किंवा पाहिली, त्यानंतर हे 1972 साली कोकण कृषी विद्यापीठ आपलं दापोली हे सेपरेट दापोलीमध्ये तयार झालेलं आहे. अर्थात मगाचचं जे सरांनी भाषण जे केलं किंवा त्यांचं जे चारित्र्य उभं केलं, सगळ्यांना गहिवरून आलं. मी अजून रिअल फॅक्ट सांगतो, जे पोट तिडकीने आपण जे बोलत होता सर, म्हणजे आम्हालासुद्धा असं वाटलं की हे आम्ही काय नुसतं आपलं शिक्षण घेतो हो, MSc BSc एवढंच घेऊन आम्ही आपलं व्याख्यान देतो तुम्हाला, पण तुम्ही जे पोट तिडकीने सांगत होता त्यावेळी एवढी शिक्षणं नव्हती सर, पण जे आपण भोगलेलं आहेत, जे भोगलेलं आहे वसंतराव नाईक म्हणा किंवा बाळासाहेब सावंत किंवा स्वतः सरांनी, आणि जे अनुभवलेलं आहे ते त्यांनी जे व्यथित पोट तिडकीने केलं ना, याच्यातच सगळं आम्हाला लक्षात आलं की काय कृषी आहे, कृषीची पंढरी का आपण म्हणतो. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता आज ठीक आहे, आज आपल्याकडे आधुनिकता खूप आलेली आहे. बघा आता मी माझा विषय आहे मृदशास्त्र व कृषीशास्त्र, कृषी रसायनशास्त्र, पण खरंच सांगतोय की हे ठीक आहे, आम्ही आपलं भाषण देणार, आम्हाला जे काही शिकवलं ते आम्ही आपलं तुम्हाला आधुनिकता सांगणार, त्यातले किती लोक शेतकरी बंधू आणि भगिनी ते आचरणात आणतात की नाही ते आपल्याला माहिती नाही, पण आमचं काम असतं की आम्ही हे पोटतिडकीने सांगत असतो. पण आता मी जेव्हा त्यांचं सरांचं भाषण ऐकलं, मग आता मला पण वाटतं ठीक आहे, हे ठीक आहे, विषय बाजूला राहिला, पण ॲक्च्युली आज काय गरज आहे आपल्याला कोकणामध्ये शेतकरी बंधू भगिनींना काय गरज आहे, त्यांना भेडसावणाऱ्या ज्या गोष्टी आहेत आज शेतीमध्ये, प्रत्येक शेतकरी आहे. आज आम्ही सुद्धा शेतकरी आहोत. माझं गाव इथून खोपड, मी ठीक आहे आता एक सांगायला राहिलो, अहिरे आडनाव जरी असलं प्रफुल्ल, ॲक्च्युली अहिरे खोपड जर आपल्याला माहिती असेल, चिपळूण खोपड भोमच्या जरा पुढे गेलात ते आमचं गाव. पूर्वीपासून आम्ही आयरे म्हणून होतो, पण वडिलांचे मिलिटरीमध्ये असल्यामुळे वडिलांचं <laughs> नाव मिलिटरीमध्ये अहिरे लागल्यामुळे ते आमच्याच ते पूर्ण दाखल्यावरती सगळे अहिरेच बसलेले आहेत. ॲक्च्युली आम्ही आयरे घेतो की नाही हे आपल्यालाच माहिती आहे.
बघा तुम्ही, म्हणजे मी फॅक्ट आता तुमच्यासमोर आणतोय ती, कारण मी आज 2-3 वेळा या साईडला आतमध्ये गेलो होतो मेळाव्यासाठी, शेतकरी मेळावा, बरेचसे तिथे महिला मंडळ किंवा सगळे आले होते. माझा पहिला प्रश्न जायचा तिथे की आपण फक्त इथे म्हणजे एखादा मेळावा आयोजित केला की प्रश्न विचारायचे ते मग असे विचारणार, मग साहेब ते आमच्या शेतामध्ये माकडं खूप येतात, डुकरं खूप येतात, प्राणी असे करतात, प्राणी तसे करतात, मान्य आम्हाला पण माहिती आहे. आता त्याला मी उत्तरे देऊ नंतर काय ते, कारण हे मी आता ॲक्च्युली माझं भाषण बाजूलाच ठेवलं आहे, तुमच्या मनात काय असणार आहे ते ओळखून मी तुमच्याशी आता ते बोलतोय. आता सर्वप्रथम आपली प्रत्येकाची आज शेतकरी म्हटल्यानंतर प्रत्येकाची जागा जमीन आहे, नाही आपली हेक्टरमध्ये नाही आहे, एकरीमध्ये क्वचित असेल तर, नाहीतर आपली सगळी ही गुंठ्यामध्ये भातशेती आहे, बरोबर की नाही? बरोबर ना? हां, गुंठ्यामध्ये. आता धरून चालू 20 गुंठे आपली शेती आहे, 40 गुंठे असेल, बाकी पडला आपला डोंगर जिथे तिथे. मग आता मला सांगा, आज त्यावेळेला म्हणजे 18व्या शतकामध्ये त्यावेळेला पारंपरिक शेती चालायची, हे निश्चित, म्हणजे आम्ही पण त्यावेळेला होतो आणि पारंपरिक शेती त्यावेळेला चालायची. आणि पारंपरिक शेती म्हणजेच काय होतं, ते सेंद्रिय शेतीच होती, ती शाश्वत शेती, सेंद्रिय शेती. त्यावेळेला एवढे रासायनिक खतांचा वापर नव्हता, म्हणून अजून म्हणतात ना गावठी भाजी, कळवंड्याची गावठी भाजी बाजारात आली की आपण ती जास्त दराने विकत घेतो, बरोबर? गावठी भाजी म्हणजे काय? ऑर्गेनिक, म्हणजे सेंद्रिय केलेली भाजी. तशीच पारंपरिक शेती ही पूर्वी चालायची 18व्या शतकामध्ये. आता वाढती लोकसंख्या, वाढतं प्रदूषण, वाढते कारखाने, भूखंड जिथे शेतीसाठी जायला पाहिजे ते सगळे बिल्डिंग खाली चाललेले आहेत, कंपन्या मोठमोठ्या आलेल्या आहेत, त्यांचं प्रदूषण, या सगळ्या गोष्टीचा विचार आणि रासायनिक पदार्थ हे जास्त प्रमाणात वापरल्या गेल्यामुळे शेतीमध्ये त्या जमिनीची सुपीकता झाली कमी, म्हणजे नापीकताही जास्त आली. लक्षात घ्या, नापीकता जास्त याला कारणीभूत कोण? आपण जरी असलो, म्हणजे शेतकरी जरी असला तरी पण काय झालं की वेगवेगळ्या योजना त्यावेळेला, बरं का सर, भावे सर, त्यावेळेला बऱ्याचशा योजना, शासकीय योजना अशा होत्या की या आपल्या शेतकऱ्यांना, तू काय करतोय, भात करतोय, तू नागली करतोय, हे घे खत, हे घे युरिया, हा घे सुफला, हा घे सुपर फॉस्फेट, अशा योजनांचा फायदा का तर सबसिडी मिळते आपल्याला, आणि म्हणून तो आपण घेता घेता त्याचा कुठलाही विचार केला नाही की आपण त्या जमिनीमध्ये त्या भातासाठी किती घातलं पाहिजे खत, हवं तेवढ्या प्रमाणात जर वाजवीपेक्षा आपण जर खत घातलं तर शेवटी काय होणार, नापीकताच येणार. आणि आज तीच परिस्थिती आलेली आहे इथे की आज जर आपण बघितलं प्रत्येक ठिकाणी, मी असं कोकणातलंच सांगत नाही, घाटमाथ्यावर सुद्धा चला, की आज वाजवीपेक्षा जास्त प्रमाणात या रासायनिक खतांचा वापर केला जातोय आणि सेंद्रिय खत जे व्यवस्थापन आहे हे बाजूला राहिलेलं आहे.
आता सेंद्रिय म्हणजे काय होतं? सेंद्रिय म्हणजे गाई गुरांपासून मिळणारं शेण त्यावेळेला होतं. बघा तुम्ही, ज्या वेळेला पूर्वी चालायचं तेव्हा प्रत्येकाच्या घरात दुभती गाय जनावरे सगळी होती आणि त्या ह्याच्यापासून मिळणारं शेण आणि ते शेण नंतर ते शेतामध्ये राब करताना म्हणा किंवा एक खत म्हणून ते वापरलं जायचं. बरोबर का? नक्की? हां. आणि आता काय झालं? आता आम्ही गुरंढोरं घालून दिली, बरोबर? नक्की ना? गुर अगदी ठेवलं तरी एखादं गुर ठेवायचं आणि गुरंढोरं सगळे घालून दिल्यानंतर फक्त आम्ही रासायनिक खतांवरतीच अवलंबून झालेलो आहोत. बघा तुम्ही, आज युरिया, सुपर फॉस्फेट, पालाश ही वगैरे खतं ही रासायनिक खतं झाली आणि त्यांचा भरमसाठ वापर आपण सगळे करतोय. याच्या विरुद्ध मला अजून एक सांगावंसं वाटेल की ही जमिनीची जर सुपीकता आपल्याला परत जर टिकवायची असेल तर आपण सेंद्रिय शेतीकडे का नाही वळायला पाहिजे? आणि तीच आता होणार आहे काही काळानंतर. जर 18व्या शतकात पारंपरिक शेती होती तर पुढच्या शतकामध्ये निश्चित आपण परत त्या पूर्वीच्या दिवसांमध्ये येणार आहोत, म्हणजेच पारंपरिक शेतीकडे वळणार आहोत. आज जी संकल्पना जी राज्य सरकार किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटची चाललेली आहे की सेंद्रिय शेतीकडे वळावं, एकदम सेंद्रिय शेतीकडे आता वळणं आपल्याला मुश्किल आहे, हे पण तुम्हाला सांगतो. याला कारण काय, तर भरमसाठ वापर आपण रासायनिक खतांचा त्याच्यामध्ये जमिनीमध्ये केलेला आहे आणि ते जमिनीमध्ये केल्यामुळे जमिनीची नापिकता वाढली, सुपीकता कमी झाली. मग आता ती जर वाढवायची असेल, ती आपल्याला जर वाढवायची असेल तर या सेंद्रिय खत व्यवस्थापनातूनच आपल्याला त्याची जमिनीची सुपीकता किंवा वाढवता येणार आहे. आता सेंद्रिय खत व्यवस्थापन करण्यासाठी काय काय गोष्टी आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता मी सुद्धा ती स्लाईड बऱ्याच माझ्याकडे आहेत, पण ठीक आहे, मी आता जे पॉईंट काढलेले आहेत जे आपल्याला झटकन कळू शकतील तर त्या पद्धतीने मी जातोय. महत्त्वाचं, आज पूर्वीपासून जे आपण आज माती, आज जी म्हणतो भूमाता धरणी, आज ही महत्त्वाची आहे. आज माती कुठल्या पद्धतीची आहे आपल्याकडे, आज कोकणामध्ये कुठल्या घाट माथ्यावरती कुठल्या, रायगडच्या साईडला कुठली आहे, या सगळ्याचा पण अभ्यास करणं फार महत्त्वाचं आहे. आज आता हे मला वाटतं केव्हापासून सुरुवात झालेली आहे, नाही नाही म्हणजे मी सांगण्याचा उद्देश असा आहे की आज हेल्थ कार्ड आपल्याकडे असणं गरजेचं आहे. जर आपण आपले केस पेपर मात्र काढून घेतो, BP किती, शुगर किती, हे किती, ते किती, हे सगळं केस पेपर जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो तर तो मागची हिस्ट्री विचारतोय ना, आणि त्याच्यानंतर तो ठरवतो याला काय औषध द्यायचं आहे. मग तसंच आपली जी माती आहे या मातीमध्ये कुठले गुणधर्म आहेत, त्याचं pH किती आहे, सामू किती आहे, त्याचा आम्लविम्ल निर्देशांक किती आहे, त्याच्या सेंद्रिय कर्ब किती आहे, सूक्ष्म मूलद्रव्य किती आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपल्या मातीचा, आपल्या हेल्थ कार्ड किंवा आपण मृदपत्रिका म्हणूया, आरोग्यपत्रिका म्हणूया, तो असला पाहिजे. आणि तो जर असेल तर त्या बेसिसवरती आमचं काम, एक मृदशास्त्रज्ञ म्हणून आमचं काम त्या शेतकऱ्याला की खरंच तुला वाजवीपेक्षा त्याच्यामध्ये जास्त टाकणे खत गरजेचं आहे का नाही, खरंच त्याच्यामध्ये नत्राचं प्रमाण जास्त आहे, स्फुरदचं प्रमाण जास्त आहे, पालाचं प्रमाण जास्त आहे का सूक्ष्म अन्नद्रव्यांचं आहे, किती टाकायला पाहिजे, त्याचं प्रमाण किती असलं पाहिजे, हा अभ्यास आमचा हा तुम्हाला सांगणं आमचं कर्तव्य आहे. आणि त्याच्यासाठी आज प्रत्येकाकडे health card, soil health card किंवा आरोग्य पत्रिका असणं फार गरजेचं आहे. आणि ते कृपया करून माझी विनंती राहील तुम्हाला की जे तुमच्या तिथे गावाचे जे कृषी सहाय्यक म्हणून जे नेमलेले आहेत ग्रामपंचायतीत, तुम्ही ते विचारून घ्या आणि प्रत्येकाने हेल्थ कार्ड काढण्याच्या मागे लागा. आणि सॉईल जे आता माती परीक्षण म्हणजे काय की माती परीक्षण केल्याने त्या मातीमध्ये असणारे गुणधर्म हे आपल्याला कळले जातात आणि ते गुणधर्म कळल्यानंतरच त्याप्रमाणे आपण पीक लागवडीसाठी जाऊ शकतो किंवा खत व्यवस्थापनासाठी जाऊ शकतो. आणि ह्याचे जे परीक्षण केलं जातं हे विद्यापीठाच्या तर्फे तर आहे, पण विशेषतः रत्नागिरी जिल्हा इथे ती लॅबोरेटरी आहे ज्याचे की ह्या जमिनीचं मूल्यमापन, या जमिनीची परीक्षण केलं जातं आणि त्याप्रमाणे तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळतं. ते कृपया करून या कृषीधनी तरी आपण जे आज उपस्थित आहात तर त्यांनी एक तेवढे एक मनात ठेसून घ्या की आपल्याला मृदपत्रिका असणे फार आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे मग आपण पुढे जाणार आहोत. दुसरी गोष्ट, रासायनिक खतांचा वापर. आता तुम्ही हा विचार कराल की मी सांगतो आता सेंद्रिय शेती करायला चला, रासायनिक खताचं काय? तर आता असे झालेले आहे की जशी जमिनीला रासायनिक खतांची आवड झालेली आहे, ॲडिक्ट, ती सॉईलसुद्धा आता काय झालेली आहे, या फर्टिलायझर्स, केमिकल फर्टिलायझरची ॲडिक्ट झालेली आहे. एकदम तिला आपल्याला मागात आणता येणार नाही आणि सेंद्रिय खतामध्ये त्याचं रूपांतर करता येणार नाही. म्हणून 75 25, 25 50, 50 50 असं कमी जास्त कमी जास्त सेंद्रिय आणि रासायनिक खतांचा वापर करून मग आपल्याला ती पूर्ण 3 ते 4 वर्षानंतर 100% सेंद्रिय शेतीखाली आणता येईल. हा एक विचार करा. मगाशी यादव साहेबांनी एक फार महत्त्वाचा विषय सांगितला दुग्ध व्यवसायाच्या बाबतीत. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे सर्वांना की वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क डेअरीचं म्हणजे ती उभारण्यात आलेली आहे. म्हणजे त्यांनी काय ती स्वतःपुरती नाही तर तुम्हा सर्व आपला समाज आणि आपले जे शेतकरी बांधव आहेत यांना काहीतरी उद्योगधंदा, पूरक धंदा, जोडधंदा असावा या निमित्ताने ती उभारलेली आहे. आता ती सर्वस्वी अवलंबून आपलं पण काम आहे त्याच्यामध्ये की आपला पण त्याच्यामध्ये सहभाग असला पाहिजे. त्यांनी मगाशी एक काही 2-3 गोष्टी फार चांगल्या सांगितल्या की चारा पीक व्यवस्थापन, बहुवार्षिक किंवा हंगामी चारा पीक कुठल्या प्रमाणात आपण कसं निर्माण करू शकतो. बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे आहेत. आपण ती स्कीम किंवा ज्या वेळेला खरंच कधी वेळ पुन्हा मिळेल त्यावेळेला ह्या तुम्ही त्या जोडधंद्यामध्ये सुद्धा कुठल्या प्रमाणात आपण त्या जोडधंद्यामध्ये उतरू शकतो. असं नाही की पुरुषांनीच ते करायला पाहिजे, महिलांनीसुद्धा याच्यामध्ये उतरून आपण ह्या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. आज आपले जे एवढे डोंगर पडलेले आहेत, जंगल वनस्पती खूप आहे, याच्यामध्ये सुद्धा जर आपण नेपियर किंवा गिनी ह्या गवताची जरी केवळ लागवड केली ना साहेब, तरी हे पावसाच्या म्हणजे पाऊस एवढा पर्जन्यमान आपल्याकडे आहे, 12ही महिने आपल्याला चारा उपलब्ध होऊ शकतो.
12 महिने चारा. आज गवत आपल्याला काय त्याच्यासाठी काय प्लेन टोपोग्राफी जागा पाहिजे अशी पण नाही आहे. डोंगराळ भाग जिथं जरी असला, चढ उतार कुठेही असू दे, केवळ आपल्याला गिनी गवत, नेपियर वन असे जे गवत आहे, पॅरा गवत आहेत, हे जे वर्षभर आपल्याला चारा देऊ शकतात. पाण्यावरती अवलंबूनची गरज नाही आहे. 4 महिने ते पाणी मिळालं, त्याचे ठोंब हे व्यवस्थित जगतात. काय गरज आहे? फक्त एकच काळजी शेतकरी भावांनो करायचं आहे आपल्याला की कृपया वणवे मात्र लावू नका. बघा, मी महत्त्वाच्या मुद्द्याशी येतोय की ह्या आम्हाला सुद्धा वाटतं कधी काय, आम्ही जेव्हा बघतो दापोलीतून इकडे येताना आणि ह्या आपल्या परशुराम घाटापासून सगळं संध्याकाळ झाली 6:30 की आम्हाला कुठेतरी ती आग दिसते की मग ती वण कोण लावतं, कशासाठी, जरा विचार करा. मग मला काय म्हणायचं, मग एवढं जर करायचं आपल्याला जंगल वाढवायचं आणि ते जंगल जाळायचं म्हणजे पर्यावरणाचा आपण असमतोल राखतोय. तर ह्या कृपया गोष्टी करू नका. अशा ठिकाणी माझं यादव साहेब तुम्हाला विनंती अशी राहील की आपण या दृष्टीने शेतकऱ्यांना प्रोत्साहित करता येईल का बघा, की जिथे जिथे आपल्याला जागा पडीक दिसेल, जंगल दिसेल, पाणथळ जागा असू दे, अशा ठिकाणी या चारा पिकाचे नियोजन आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो. वर्षभर चारा मिळेल आणि चारा मिळाला की तुम्ही नक्कीच आज ज्यांच्याकडे गुरं नाहीत ना, ते निदान या स्कीमचा फायदा घेऊन निदान 5-5 10-10 गुरं तरी आपापल्या दारी बांधतील. उद्या ती आपल्याकडे आली, चारा मिळाला, दूध मिळालं, दूध डेअरीकडे गेलं, त्यांच्यापासून मिळणारी विष्ठा गुरांपासून म्हणजे शेणखत, तो आपल्याला खत म्हणून आपण वापर करू शकतो, बरोबर ना? तर या सर्व गोष्टी आहेत की ज्या आपल्याला आचरणात आणायच्या आहेत. बऱ्याचशा आहेत गोष्टी. एक दुसरी अजून एक गोष्ट आहे की आपल्या कोकणात 4 महिने पाऊस झाला की त्याच्यानंतर आपण म्हणतो नाही पाणी नाही म्हणून मी रबीमध्ये करू काय, उन्हाळी भात शेती का उन्हाळी कसं करू. तर याच्यासाठी आज सरकारच्या पण योजना आहेत की तुम्ही प्रत्येक आपापल्या गावामध्ये किंवा ज्यांची जागा आहे, जिथे डोंगराळ जागा आहे, अशा ठिकाणी आपण शेततळा योजना राबवू शकतो, बरोबर की नाही काटकर साहेब, है ना? तर त्यामुळे शेततळं ही जी आहे याची योजना आहे, सबसिडी आहे, त्याचा फायदा करा. ते पावसाचं पाणी आपण शेततळे करून त्याला साठवून घ्या आणि रबी किंवा उन्हाळ्यामध्ये त्याचा काटेकोरपणाने ड्रिप्स म्हणजे ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून आणि ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून त्याचा काटकसर करून पाण्याचा वापर करा आणि पीक भाजीपाला, पीकपाला इतर लागवड आपण निर्माण करू शकतो. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. वेळ खूप झालेली आहे, तुम्ही पण उगाच हो हो म्हणणार, मी म्हणणार नाही, तरी पण मग तुम्ही म्हणणार नाही, तर अशा गोष्टी चालूच राहणार. पण एनिवे आज थोडा का वेळ मला तुम्ही दिलात आपण सर्वांनी बोलण्यासाठी. नाही स्लाईड्स आता मी काय करतो, कारण बऱ्याचशा स्लाईड्स आहेत, तर मला जरा थोडं तुम्हाला तो वेगळीकडे घेऊन जावं लागलं, तरी पण मी तुम्हाला याची स्लाईड्स नंतर तुम्हाला देत जाईन. तरी पण एक तुम्हाला पाहण्यासाठी दाखवून देतो. कुठलं त्यांचं फॉरवर्डचं कुठलं, हां हां, हे बघा, आता मी मगाशी जे सांगितलं का जमिनीची नापिकता सुपीकता का कमी झालेली आहे, तर ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत की जमिनीची धूप, आवश्यक अन्नद्रव्यांचा अभाव, कीटकनाशकामुळे विषारी घटक, जमिनीची उत्पादन क्षमता कशावरती अवलंबून आहे, जमिनीचे भौतिक, रासायनिक व जैविक गुणधर्म याच्यावरती आहे. त्याच्यानंतर जमिनीचे भौतिक गुणधर्म झाले. महत्त्वाचा मी मुद्दा जो मगाशी आणला होता तो हा बघा, जमिनीची आरोग्य. जे जमीन चांगले पीक उत्पादन जमिनीची सुपीकता उत्पादन क्षमता टिकवून ठेवते अशा जमिनीचं आरोग्य चांगले असतात. आता खरंच ते आपल्या जमिनीचं आरोग्य चांगलं आहे की नाही हे आपल्याला कळणार कसं, तर त्याच्यासाठी आरोग्य पत्रिका असणं महत्त्वाचं आहे. आलं लक्षात? तर त्यामुळे त्याच्यावरती तुम्ही जास्त लक्ष ठेवा आणि प्रत्येक गावागावामध्ये या पद्धतीने आरोग्य पत्रिका मिळेल की नाही किंवा काढता येईल की नाही त्या पद्धतीने माहिती घेऊया आपण. पुढे मृदा परीक्षण, मी मगाशी जे बोललो ना मृदा परीक्षण का आवश्यकता आहे, तर त्याच्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. जैविक विविधता टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला नंतर जमिनीची आरोग्य म्हणजे महत्त्वाचं जे मगाशी सांगितलं, बऱ्याचशा स्लाईड्स अशा आणलेल्या आहेत. तर निश्चित आपण यासाठी माझा नंबर घेऊन ठेवा पाहिजे, तर मी जी काय आपल्याला मदत लागेल ती मी करण्यासाठी आपल्यासाठी तयार आहे. 82 75 45 या डॉक्टर प्रफुल्ल हिरे, 82 75 45 49 74, 82 75 45 49 74. काही असेल जमिनीच्या बाबतीत, इव्हन लागवडी बाबतीतसुद्धा जरी असेल तरी निश्चित आपण संपर्क करू शकता, कारण आमचं कामच आहे ते. आम्ही म्हणजे विद्यापीठाचे तर प्रतिनिधी म्हणजे आहोतच, पण निदान या चिपळूणचं सुद्धा आपण आहोत, सुपुत्र आहोत आम्ही. आणि आमचं पण काम आहे की तुमच्या शेतकऱ्यांपर्यंत आमच्याकडे जे ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत ते पोचवणं, आणि तुमचं पण कर्तव्य आहे की तुम्ही ती माहिती घेणं. आता किती लोकांनी मला सांगा विद्यापीठ पाहिलेलं आहे, तेवढं तरी सांगा बरं मला, बघा हात वरती करा बरं. किती लोकांनी या चिपळूण म्हणजे इथून 65 किलोमीटरवरती दापोली विद्यापीठ आहे, किती लोकांनी फायदा घेतला? आणि बाकीच्यांना माहिती नाही विद्यापीठ आहे ते? असं नाही आहे. तुम्ही निश्चित तुम्ही भेट द्या आणि निश्चित कळेल आपल्याला. ओके, धन्यवाद. आपण जे मला हे मोलाचं जे मार्गदर्शन आपल्याला जे करायचं होतं ती संधी वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सतर्फे मला जे दिली, दोन शब्द आपण जे शांतचित्ताने ऐकून घेतले त्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.